नमस्कार सर्वांचे, RG Academy या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी व्याकरण प्रश्नसंच पाहणार आहोत, ते देखील TCS व IBPS पॅटर्ननुसार व प्रत्येक ऑनलाईन परीक्षेसाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि पहिल्या प्रश्नाकडे वळूयात. पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते वाक्य <clears throat> मिश्र वाक्य आहे? आणि वाक्य आहेत, आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला, जेव्हा आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद सुरू झाला, आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला, आरती सुरू झाली व घंटानाद सुरू झाला. आणि विद्यार्थ्यांनो, मिश्र वाक्य ओळखायचं आहे तुम्हाला आणि मिश्र वाक्य आहे, जेव्हा आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद सुरू झाला. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे दुसरा, तो मुलगा खेळत आहे आणि या वाक्याचा तुम्हाला काळ ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत पूर्ण भूतकाळ, अपूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण वर्तमान काळ. तो मुलगा खेळत आहे, खेळण्याची क्रिया कशी आहे तर सुरू आहे, त्यामुळे अपूर्ण वर्तमान काळ होईल. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो तिसरा, आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन डॅश डॅश होते आणि तुमचे पर्याय आहेत अकारांत, इकारांत, एकारांत, आकारांत. आणि विद्यार्थ्यांनो, नक्कीच या प्रश्नाचं उत्तर टाईप करा आणि या प्रश्नाचं उत्तर आहे एकारांत. पुढील प्रश्नाकडे वळूयात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. प्रश्न आहे चौथा, ज्ञानेश्वरी ग्रंथाचा रचनाकाल कोणता आहे? आणि तुमचे पर्याय आहेत इसवी सन 1292, इसवी सन 1290, इसवी सन 1212, इसवी सन 1294. आणि या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे इसवी सन 1290. पुढील प्रश्नाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न आहे पाचवा, पुढील विरुद्धार्थी शब्द आहेत त्यातील चुकीचा पर्याय सांगायचा आहे आणि जोड्या आहेत मंजूर कर्कश, रेलचेल टंचाई, हर्ष खेद, सुबोध निर्बोध. आणि विद्यार्थ्यांनो, याच्यातील चुकीचा पर्याय सांगायचा आहे आणि सुबोध निर्बोध हा चुकीचा पर्याय आहे. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो सहावा, मराठी भाषा ही कोणत्या लिपीत लिहिली जाते? आणि तुमचे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तुमचे पर्याय आहेत देवनागरी, मराठी, रोमन आणि हिंदी. अत्यंत महत्त्वाचा असा वारंवार परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. उत्तर आहे देवनागरी लिपीत लिहिली जाते. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो सातवा, ग्रामगीता ही साहित्यकृती कोणाची आहे? आणि तुमचे पर्याय आहेत भगवान श्रीकृष्ण, लोकमान्य टिळक, संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आणि तुमचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे बरोबर उत्तर आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे आठवा, कंसात दिलेल्या क्रियापदाचे वर्तमान काळातील रूप वापरून वाक्य पूर्ण करा. आणि वाक्य आहे अनिल माझ्याबरोबर सिनेमाला आणि कंसात आहे येणे. मग काय होईल? आला, जाईन, येशील, येतो.
काय उत्तर असेल बरोबर? येतो. पर्याय क्रमांक 4 बरोबर उत्तर. पुढील प्रश्न आहे 9वा, ज्या प्रयोगात कर्ता प्रथमांत नसून कर्म प्रथमांत असते तो प्रयोग म्हणजे डॅश होय. आणि पर्याय आहेत कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मकर्तरी प्रयोग, भावे प्रयोग. आणि बरोबर उत्तर आहे कर्मणी प्रयोग. पुढील प्रश्नाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो, अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. पुढील प्रश्न आहे 10वा, पुढीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. आणि तुमचे शब्द आहेत शाळा, मोरक्या, सूर्य, पाऊस. आणि स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे, त्यामुळे ती वापरून पाहायचं, मग ती शाळा होईल. बरोबर पर्याय, पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो 11वा, भावार्थ दीपिका या मूळ ग्रंथाचे संपादन करून त्यास ज्ञानेश्वरी हे नाव कोणी दिले? आणि तुमचे पर्याय आहेत ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, नामदेव महाराज, चक्रधर स्वामी. अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे ज्ञानेश्वर महाराज. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो 12वा, अव्ययीभाव समास असलेला पर्याय निवडा. आणि तुमचे पर्याय आहेत कंबरपट्टा, अनिष्ट, प्रतिक्षण, नास्तिक. अव्ययीभाव म्हणजे काय, तर पहिले पद प्रधान असते, मग प्रतिक्षण म्हणजे प्रत्येक क्षणाला, म्हणून पर्याय क्रमांक 3. धन्यवाद. Subscribe now.